महापालिका क्षेत्रातील गुंठेवारी भागातील विविध समस्यांबाबत गुंठेवारी चळवळ संघर्ष समितीच्या धरणे आंदोलनाला आवामी विकास पार्टीने पाठिंबा दिला असल्याची माहिती अशरफ वांकर यांनी दिली आहे. गुंठेवारी चळवळ संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुंठेवारी भागातील समस्यांबाबत आंदोलन सुरू आहे. या धरणे आंदोलनाला आवामी विकास पार्टीने जाहीर पाठिंबा दिला. यावेळी बोलताना अशरफ वांकर यांनी महापालिका क्षेत्रातील गुंठेवारी भागात राहत्या घरांना 7/12 उतारा देऊन त्यांचे नियमितीकरण करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला. यावेळी इजाज पटेल, एवन तोडकर, सलीम मुलाणी, इनुस घालाईत आदी मान्यवर उपस्थित होते.
गुंठेवारीतील नागरिकांचा सातबारा झालाच पाहिजे. गुंठेवारीतील आरक्षण
आवामी विकास पार्टीतर्फे मी एवढंच आव्हान करतो की येत्या 15 तारखेला जो विराट असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार आहे त्यात जास्तीत जास्त जनतेनं सहभाग घ्यावा. या 15 तारखेच्या नंतर जर का या सरकारने याची गांभीर्याने दखल नाही घेतली तर या गुंठेवारी चळवळ संघर्ष समितीबरोबरच आवामी विकास पार्टी तीव्र असे आंदोलन या सरकारच्या विरोधात उभं केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या वतीने मी सांगतो.
ह्या सर्वांनी जी चळवळ बरीच वर्ष चालवलेली आहे, या चळवळीचा शेवट करण्याची वेळ आत्ता आलेली आहे आणि त्यासाठी अखिल भारतीय मराठा सेवा संघ असेल, आमचा भूमाता ब्रिगेड असेल किंवा सर्वच आमचे जे संघटना संभाजी ब्रिगेड असेल, भूमिहीन जनता संघटना असेल, या सर्व संघटना माननीय चंदन चव्हाण साहेब व त्यांची सगळी जी चळवळ संघर्ष समिती यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आणि जर 15 तारखेला रस्त्यावर फक्त यायचंच असेल तर रस्त्यावर जर आम्हाला वंचितांना न्याय मिळत नसेल तर रक्ताचे पाटसुद्धा वाहतील आणि त्याला जबाबदार हे सरकार असेल तर सरकारने याची लवकरात लवकर दखल घ्यावी व आम्हाला व सर्व आमच्या चळवळीतल्या लोकांना न्याय मिळवून द्यावा ही एक विनंती सांगतो. आणि यानिमित्त आम्ही पूर्णपणे चंदन चव्हाण यांच्या पाठीशी आहोत. संघर्ष समितीला आमचं पूर्णपणे योगदान असेल आणि आम्ही आमच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो.